नमस्कार, आज मी बनवत आहे पाणीपुरीचे रगडा, गोड पाणी, तिखट पाणी. चला तर आपण पाहूया पाणीपुरीचा रगडा कसा बनवायचा. त्यासाठी वटाणे रात्रभर भिजत ठेवले होते. वटाणे छान फुलले आहेत. आता कुकरमध्ये वटाणे स्वच्छ धुवून त्यामध्ये बटाटा, मीठ व हळद घालून कुकरला 5-6 शिट्ट्या काढून घेतल्या. वटाणे व बटाटे छान शिजले होते. आता मॅशरने मॅश करून एका कढईमध्ये टाकून घेतले. त्यामध्ये चाट मसाला, काळे मीठ, सफेद मीठ व आपले तिखट व गोड पाणी टाकून घेतले आहे व कोथिंबीर टाकून घेतली. आपला रगडा तयार आहे. आता बनवूया चिंचेचे गोड पाणी. त्यासाठी गरम पाण्यामध्ये चिंच भिजत ठेवली होती 15-20 मिनिटे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चिंच व्यवस्थित बारीक करून घेतली. अशी चाळणीच्या साहाय्याने गाळून घेतली म्हणजे घाण निघून जाते. त्यामध्ये गूळ, लाल तिखट, थोडेसे सेंधव मीठ व सफेद मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून उकळी येऊन घेतली. गोड पाणी तयार झाले आहे. आता बनवूया तिखट पाणी. त्यासाठी पुदिना, 2 लसणाच्या पाकळ्या, अद्रक तुकडा, कोथिंबीर, सेंधव मीठ, सफेद मीठ व जिरा पावडर टाकून घेतली. हिरवी मिरची टाकायची राहिली होती, मी नंतर टाकली, तुम्ही आधीच टाका. व अशी गाळणीच्या साहाय्याने गाळून घेतली. आपल्याला पाहिजे तेवढे पाणी टाका. त्यामध्ये लिंबाचा रस टाकला आहे. आपले चटपटीत असे तिखट पाणी तयार आहे. कढईमध्ये तेल टाकले. आता बाजारात ज्या पुऱ्या मिळतात पाणीपुरीच्या त्या टाकल्या. 2 मिनिटात पुरी फ्राय होते. ही पुरी देखील तयार आहे. चला आपण पाणीपुरी सर्व करूया. रगडा, गोड पाणी, तिखट पाणी, शेव व आपण फ्राय केलेली पुरी, कांदा, कोथिंबीर व चाट मसाला, काळे मीठ टाकून एक मसाला बनवला आहे तो. एक पुरी घ्यायची, त्यामध्ये रगडा, तिखट पाणी, गोड पाणी, थोडीशी शेव, कांदा, कोथिंबीर व बनवलेला मसाला टाकला आहे. खूप टेस्टी झाली होती पाणीपुरी. तुम्ही नक्की बनवून पहा.